MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस शपथ घेतो की महाराष्ट्रात देवेंद्र पर्वाला सुरुवात. भारतीय जनता पक्षाच्या वतीने मारेगावात जल्लोष. राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची तिसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली असता मारेगाव शहरातील भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करत फटाके फोडून व ढोल ताशा वाजवून जल्लोष करण्यात आला. महायुती सरकारला जनतेने विधानसभा निवडणुकीत स्पष्ट बहुमत दिलेले आहे. राज्यातील नवीन सरकारचा शपथविधी सोहळा मुंबई येथील आझाद मैदानावर पार पडला. मात्र भारतीय जनता पक्षाच्या वतीने मारेगाव शहरातील मार्डी चौकात जल्लोष साजरा करण्यात आला होता. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव, यवतमाळ.